मित्रांनो, सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल याचा काही नेम नाही. कधी एखादी व्हिडिओ क्लिप व्हायरल होते तर कधी एखादे गाणे चर्चेत येते. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये अनेक प्रकार दिसून येतात. त्यापैकी काही व्हिडिओंवर आपला डोळ्यांचा विश्वासच बसत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक पक्षी चक्क जिवंत सापाला गिळून टाकतोय. एका पक्षाचा खूप धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात तो जिवंत साप पूर्णपणे गिळताना दिसतोय. ही घटना सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे आणि जणू काही निसर्गानेच त्या पक्षाला सगळी ताकद देऊन टाकली असे दिसत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की साप जमिनीवर सरकत असताना पक्षी एकदम झपाट्याने हल्ला करतो. त्यानंतर पक्षी सापाला चोचीत धरतो आणि संपूर्ण साप जिवंतपणे गिळून टाकतो. फक्त सापाचा तोंडाचा थोडासा भाग बाहेर राहतो. हा व्हिडिओ एक्स या सोशल मीडिया साईटवर the dark circle या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. सुमारे 22 सेकंदांची ही क्लिप आहे. आतापर्यंत या व्हिडिओला 10 लाखांहून अधिक वेळा पाहिले गेले आहे. त्या हजारो लोकांनी लाईक, शेअर्स आणि प्रतिक्रिया दिल्या आहेत. लोकांच्या प्रतिक्रियेत काहींनी म्हटलं आहे की जंगलाचा नियमच आहे, मोठा लहानावर सहज विजय मिळवतो. तर काहींनी हे दृश्य अतिशय भयावह असल्याची प्रतिक्रियाही दिलेली आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. मित्रांनो, धन्यवाद.